Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कारमध्येच मित्राला घातल्या गोळ्या, आर्थिक व्यवहारातून वाद अन खेळ खल्लास. पिंपरी चिंचवडमधील चऱ्होलीतील वडमुखवाडी येथे एका व्यावसायिकाची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. कारमध्ये बसलेल्या नितीन गिलबिले यांना मित्रांनीच गोळ्या घालून संपवले. ही घटना समोर आल्यानंतर खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीच्या शोधात पाच पथके रवाना केली होती. पिंपरी चिंचवड पोलिसांनी लोणावळ्यातून एका आरोपीला अटक केली आहे. बारा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास नितीन गिलबिले यांची हत्या करण्यात आली. नितीन गिलबिले यांना आधी कारच्या समोरच्या सीटवर बसवण्यात आले आणि त्यानंतर त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. नितीन यांचे भाऊ सचिन शंकर गिलबिले वय चाळीस यांनी दिघी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. अमित जीवन पठारे राहणार पठारे मल्हा मळा चल्हो चऱ्होली, विक्रांत सुरेश ठाकूर राहणार सोलू तालुका खेड यांच्याविरोधात गुरुवारी तेरा नोव्हेंबर गुन्हा दाखल करण्यात आला होता. विक्रांत ठाकूरला लोणावळ्यात पकडलं. पिंपरी चिंचवड पोलिसांची पाच पथके आरोपींचा शोध घेत होती. या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आरोपी विक्रांत ठाकूर लोणावळ्यात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. दिघी पोलिसांच्या पथकाने लोणावळ्यातील ॲबी व्हॅलीतून विक्रांत ठाकूरला अटक केली. पोलीस विक्रांत ठाकूरची चौकशी करत असून अमित पठारे अद्याप फरार आहे. सगळं प्रकरण काय? नितीन गिलबिले हे जमीन खरेदी विक्रीचे काम करायचे. काही महिन्यांपूर्वी अलंकापुरम रस्त्यावर त्यांनी हॉटेलही सुरू केले होते. व्यावसायिक गाळे बांधून ते भाड्याने दिले होते. दरम्यान बुधवारी सायंकाळी नितीन गिलबिले हे खडी मशीन रस्त्यावर काही लोकांसोबत बोलत होते. त्यावेळी संशयित कार घेऊन आले. त्यांनी नितीन यांना कारमध्ये बसवले आणि नितीन यांच्या हॉटेलच्या दिशेने निघून गेले. संशयितांनी नितीन यांच्यासोबत वाद घालून त्यांच्यावर गोळीबार केला. यामध्ये नितीन यांचा जागीच मृत्यू झाला. खून केल्यानंतर संशयितांनी नितीन यांचा मृतदेह रस्त्याच्या कडेला टाकून संशयित कार घेऊन पसार झाल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून दिसत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, pune.